बातमी आहे संजय राऊत यांच्या वक्तव्यासंदर्भात. आंबेडकर सोबत नसले तरीही आम्ही जिंकू शकतो असा दावा आता संजय राऊत यांनी केला आहे. महाविकास आघाडीमध्ये आता आंबेडकर येणार असल्याची चर्चा सध्या सुरू होती. आता संजय राऊत यांच्याकडून दावा करण्यात येतोय. संजय राऊत यांचं वक्तव्य, आंबेडकर सोबत नसले तरीही आम्ही जिंकू असा दावा संजय राऊत यांच्याकडून करण्यात येतोय. आंबेडकर सोबत नसले तरीही आम्ही जिंकू असा दावा आता संजय राऊत यांच्याकडून करण्यात येतोय. त्यामुळे आता पुन्हा एकदा संजय राऊत यांच्या वक्तव्यानंतर आता चर्चांना उधाण आलेलं आहे. त्यामुळे आता आंबेडकर हे मविआमध्ये येणार की नाही याकडे आता पुन्हा सर्वांचं लक्ष लागलंय. संजय राऊतांकडून दावा करण्यात येतोय. संजय राऊत यांचं वक्तव्य सध्या समोर येत आहे. आंबेडकर सोबत नसले तरीही आम्ही जिंकू असा दावा संजय राऊत यांच्याकडून करण्यात आलाय. प्रकाश आंबेडकर हे मविआमध्ये येणार असल्याची चर्चा सुरू होती. अनेक बैठकांचे सत्र सुद्धा यावेळी पाहायला मिळाले. मात्र संजय राऊत यांच्याकडून आता हा दावा करण्यात येतोय. त्यांच्या दाव्यानंतर आता राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. आंबेडकर सोबत नसले तरीही आम्ही जिंकू असा एकंदरीत संजय राऊतांकडून हा दावा केला गेला. त्यामुळे आता आंबेडकर प्रकाश आंबेडकर आता मविआमध्ये सामील होणार की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय.
बोलतायत की जर प्रकाश आंबेडकर सोबत नाहीये तर मग ही खूप मोठी दुर्दैवी गोष्ट असेल. या उत्तर.
तरी आम्ही जिंकू. महाविकास आघाडीच्या मागे जनमत आणि लोकमत आहे. बाळासाहेब आंबेडकर आमच्याबरोबर असते तर हा विजय अधिक दैदिप दैदिप्यमान झाला असता, म्हणजे मताधिक्य आमचं थोडं वाढलं असतं. याचा अर्थ असा नाही की आम्ही <clears throat> परावलंबी आहोत.